अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संचलित न्यू आर्ट्स कॉमर्स आणि सायन्स महाविद्यालय अहमदनगरच्या पदव्युत्तर हिंदी विभाग आणि हिंदी संशोधन केंद्रास न्यू आर्ट्स आणि कॉमर्स अहमदनगरच्या अगदी सुरुवातीच्या प्रथम बॅचमध्ये सहाव्या क्रमांकावर प्रवेश घेतलेल्या प्राचार्य डॉक्टर शहाबुद्दीन नियाज मोहम्मद शेख, पुणे यांनी आपल्याकडील बावन्न हिंदी शोध प्रबंध आणि एकोणीस प्रबंध देणगी स्वरूपात सादर समर्पित केले आहेत. यामध्ये प्राचार्य डॉक्टर शेख यांनी मार्गदर्शन केलेल्या संशोधक विद्यार्थ्यांचे आणि डॉक्टर शेख यांच्याकडे मूल्यांकनासाठी प्राप्त झालेल्या प्रबंधांचा समावेश आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भास्कर झावरे यांच्या हस्ते सर्व हिंदी शोधप्रबंध महाविद्यालयाच्या पदव्युत्तर विभागाचे आणि हिंदी संशोधन केंद्राचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर हनुमंत दशरथ जगताप यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. या प्रसंगी पदव्युत्तर हिंदी विभागातील प्राध्यापक डॉक्टर अशोक द्रौपद गायकवाड आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहमदनगरच्या उपकेंद्राच्या नसीम समिंदर शेख यांची उपस्थिती होती. प्राचार्य डॉक्टर झावरे यांनी या अभिनव उपक्रमाबद्दल हार्दिक प्रसन्नता व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर शहाबुद्दीन नियाज मोहम्मद शेख, सेवानिवृत्त प्राचार्य आहे. मी पिंपळगाव तुर्क, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील राहणारा. मी माझ्या एकंदर जीवनामध्ये चाळीस वर्षे सहा महिने शिक्षण क्षेत्रात सेवा केलेली आहे. नेवास येथील श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयात मी तीस वर्ष, तर सोनई येथील कला व वाणिज्य महाविद्यालयात दोन वर्ष हिंदीचा प्राध्यापक म्हणून सेवेत होतो. त्यात तदनंतर मी औरंगाबाद येथील लोकसेवा कला व विज्ञान महाविद्यालयात साडेआठ वर्ष मी प्राचार्य म्हणून प्रशासकीय सेवा केलेली आहे. माझ्या चाळीस वर्ष सहा महिने या कालखंडातील शिक्षण क्षेत्रामधील माझ्या अनेक विद्यार्थ्यांनी माझ्या मार्गदर्शनामध्ये हिंदी विषयात पी एच डीची उपाधी प्राप्त केलेली आहे. सुमारे तीस ते पस्तीस विद्यार्थी माझ्या मार्गदर्शनात हिंदी विषयात पी एच डी उपाधी त्यांनी ग्रहण केलेली आहे. माझ्या स्वतःच्या वैयक्तिक लायब्ररीमध्ये हिंदी विषयाचे बावन्न शोध प्रबंध आणि एकोणावीस हिंदी लघुशोध प्रबंध उपलब्ध होते. ह्या सर्व एकंदरीत एकाहत्तर लघुशोध एकाहत्तर शोध प्रबंधांना मी new arts commerce science college हिंदी संशोधन केंद्रास देण्याचे ठरवले. या एकंदर या एकाहत्तर प्रबंधामध्ये माझ्या मार्गदर्शनामध्ये केलेल्या विद्यार्थ्यांचे शोधप्रबंध आणि माझ्याकडे इतर विद्यापीठातून तपासण्यासाठी आलेले शोधप्रबंध यांचा एकंदरीत समावेश आहे. न्यू आर्ट्स कॉमर्स कॉलेज या महाविद्यालयाच्या हिंदी विभागाला हे सर्व शोधप्रबंध देण्याचे मुळात दोन कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे मी एकोणीसशे सत्तर साली नव्याने सुरू झालेल्या new arts and commerce college या विद्यार या महाविद्यालयाचा मी माजी विद्यार्थी आहे. त्यावेळी new arts and college new arts आणि कॉमर्स कॉलेजमध्ये मी सहाव्या क्रमांकाचा प्रवेश घेतला होता. माजी विद्यार्थी म्हणून माझी भावना असल्यामुळे या कॉलेजला हे सर्व शोधप्रबंध देणगी स्वरूपात सादर समर्पित करावे अशी माझी माझी मनोमनी इच्छा होती. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे न्यू आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेजचं हिंदी विभाग आणि हिंदी संशोधन केंद्र हे आपल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या स्तरावर अत्यंत नावाजलेलं शोधकेंद्र आहे. अहमदनगरच्या या न्यू आर्ट्स महाविद्यालयातील हिंदी संशोधन केंद्रामध्ये वीस प्राध्याप प्राध्यापकांच्या मार्गदर्शनामध्ये शंभराहून अधिक विद्यार्थी हिंदी विषयात पी एच डीचे शोध कार्य करीत आहेत. म्हणून मी नुकतेच हे सर्व शोध प्रबंध महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भास्कर झावरे सर यांच्या शुभ हस्ते हिंदी विभागाचे प्रमुख आणि संशोधन केंद्राचे प्रमुख डॉक्टर हनुमंत दशरथ जगताप यांच्याकडे स्वाधीन केलेले आहे. या सर्व शोधप्रबंधाचा या केंद्रावर संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना निश्चितच फायदा होईल यात शंका नाही. एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठरा रोजी मी प्राचार्य म्हणून सेवानिवृत्त झालो. त्यानंतर मी राष्ट्रभाषा हिंदी आणि राष्ट्रलिपी देवनागरीच्या प्रचार प्रसार आणि विकासामध्ये कार्यरत आहे. सध्या मी महात्मा गांधीजींचे परम अनुयायी आचार्य विनोबा भावेजींच्या सत्प्रेरणेने दिल्लीमध्ये नागरी लिपी परिषदची स्थापना करण्यात आलेली आहे. ही हे आमची नागरी लिपी परिषद गांधी स्मारक निधी राजघाट येथे असून त्याचा मी कार्याध्यक्ष आहे.
तसेच विश्व हिंदी साहित्य सेवा संस्थान प्रयागराजचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. अशा प्रकारे सेवानिवृत्तीनंतरही साहित्य क्षेत्रामध्ये आणि भाषा आणि संशोधनाच्या क्षेत्रामध्ये माझे कार्य चालू आहे. त्यात मी सक्रिय आहे. त्यातच मला मनस्वी आनंद आहे. नमस्कार. जय हिंद, जय हिंदी, जय नागरी.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.